आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा udiseplus online प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांचे जे आधार नंबर टाकलेले आहेत त्या संदर्भातला आहे. राज्यामध्ये थोडे थोडके नव्हे तर पाच लाख अठ्ठावन्न हजार सातशे चौवेचाळीस विद्यार्थ्यांचे आधार नंबर हे सारखे आहेत आणि त्यातला अंकसुद्धा सारखाच आहे. अर्थात नऊ हजार नऊशे नव्याण्णव, नऊ हजार नऊशे नव्याण्णव, नऊ हजार नऊशे नव्याण्णव अशा प्रकारचे आधार क्रमांक टाकल्यामुळे एक महत्त्वाचं पत्र हे राज्यातील शिक्षण विभागातील महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठवलेलं आहे. अर्थात अशा प्रकारचे आधार क्रमांक ज्या विद्यार्थ्यांचे टाकलेले आहे त्या शाळांसाठी हे पत्र अत्यंत महत्त्वाचं आहे. ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. संबंधित विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या संदर्भात विविध माहिती जाणून घ्यावयाची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण समग्र शिक्षा अंतर्गत महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचं तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं हे पत्र जाणून घेऊया. हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक, माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, माननीय शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण व पश्चिम क्षेत्र मुंबई आणि माननीय शिक्षणाधिकारी प्रशासन अधिकारी महानगरपालिका अशा शिक्षण विभागातल्या महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठविलेला आहे. पत्राचा विषय आहे सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस udiseplus online प्रणालीमधील दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजीच्या अहवालानुसार आधार नंबर उपलब्ध न करून दिलेल्या विद्यार्थ्यांची माहिती अद्ययावत करण्याबाबत आणि संदर्भ आहे Delhi N I C centre यांचे दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजीच्या अहवालानुसार. पत्रात काय म्हटलं ते जाणून घेऊया. udiseplus प्रणालीमधील दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार राज्यातील पाच लाख अठ्ठावन्न हजार सातशे चौवेचाळीस विद्यार्थ्यांचे आधार नंबर नऊ हजार नऊशे नव्याण्णव, नऊ हजार नऊशे नव्याण्णव, नऊ हजार नऊशे नव्याण्णव असे नोंदविलेले दिसून येत आहेत.
भारत सरकारच्या सूचनेनुसार सदर विद्यार्थ्यांचे आधार नंबर विद्यार्थ्यांना प्राप्त झाले असल्यास त्या विद्यार्थ्यांची माहिती udiseplus प्रणालीमध्ये अद्ययावत करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तरी अशा विद्यार्थ्यांची माहिती तात्काळ अद्ययावत करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांना आपल्या स्तरावरून आदेशित करावे, असं सहाय्यक संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे. या पत्राच्या अनुषंगाने शाळा कार्यवाही करतील अशी अपेक्षा आपण या निमित्तानं व्यक्त करूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.